महाराष्ट्रातील सरपंच आणि उपसरपंचांसाठी महायुती सरकारने मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. यानुसार त्यांचे मानधन दुप्पट करण्यात आले आहे. आता सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येनुसार सहा हजार ते दहा हजार रुपये दरमहा मिळणार आहेत, तर उपसरपंचांना दोन हजार ते चार हजार रुपये दरमहा मिळतील. नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून प्रत्येक अपडेट तुम्हाला मिळेल. सध्या सरपंचांना तीन हजार ते पाच हजार रुपयांपर्यंत मानधन दिलं जातं, तर उपसरपंचांना एक हजार ते दोन हजार रुपये मिळत होते. या निर्णयामुळे महाराष्ट्रातील अठ्ठावीस हजार आठशे तेरा ग्रामपंचायतींच्या सरपंच आणि उपसरपंचांना या मानधनवाढीचा फायदा होणार आहे. महायुती सरकारने घेतलेला हा निर्णय गाव पातळीवरील प्रशासन मजबूत करण्यासाठी महत्त्वाचा ठरेल, तसेच सरपंच आणि उपसरपंचांच्या जबाबदाऱ्या अधिक प्रभावीपणे पार पाडण्यासाठी मदत करेल.